हॅलो नमस्कार. तर नमस्कार ताईंनो दादांनो. तर आज आहे रविवार. आज बाजारला काही मला जाता येणार नाही, कारण आपल्याला तोडायचा आहे आमचा वाटाणा. तर हे काय डबेच भरायचं काम चाललेलं आहे आणि दादानी ना काढलेलं आहे टमाटे. तर त्यो टमाटे घेऊन एक कॅरेट निघालेलं आहे, तो एक कॅरेट घेऊन जा. टमाटे एक कॅरेट निघालेलं आहे, हा कॅरेट दादा घेऊन जाणार आहेत आता गावामध्ये. तो देऊन येईन डायरेक्ट उगतच. आणि आपल्याला वाटण तोडायचं आहे. माझ्या मागं लय गडबड, मला आहे ना वाटण तोडायला जायचं आहे, माझ्या मागं बाय आहे, त्याच्यामुळे मला लय गडबड आहे बघा. रातचं वरण पण राहिलं होतं तर ते मी गरम करीते आता, खाते पोरं भातन ते. आणि वाटण तोडायला बाया येणार आहेत. तर बघा मी आलेली वाटण तोडायला, पुष्पा मावशी पण आलेल्या आहेत. बघा त्या लवकर आलत्या, माझ्या आधी आलेल्या आहेत. का पुष्पा मावशी लय लवकर आल्या?
आली बाई, मला भाजी घेऊन जायची बाजारात.
तुम्हाला जायची भाजी घेऊन?
हा.
आमचा दादा पण जाणार आहे. अहो आता त्याला कॅरेट दिलंय तोडून, आता त्यांनी सोडलंय कॅरेट घेऊन तो जाणार आहे. टमाट्याचं कॅरेट तोडलंय एक त्यांनी.
हा काय बाई, आमची भाजी लय भारी आहे, लोक म्हणतात लय भारी आहे भाजी, आणि जावं आणि जा भाजी.
हा हा मग संध्याकाळी जायचं घेऊन. आज काय रविवार आहे, अहो संध्याकाळी किती क जाईन.
मग काय दहाला जुडी दहाला जुडी.
बघा सहा वाजलेले आणि आता झालेली सुट्टी, बाया पण गेलेले आहेत, आजी राहिलेले थोडेसे पुढं तोंड ते तोडी त्या. आणि आता मी चालले खाली गोण्या भरायला, यांना गोण्या भरून त्यांना विकायला घेऊन जायचे आहेत. जाग्यावर देणार आहे थोडेसे, मी पण चालवल्यात हातात. आता गोण्या भरून घेऊ. बघा बघा इकडं आमचा गहू आहे, हा काढायला आलाय, मशनीने काढून घेणार आहे आम्ही आता, ह्यो हाताने नाही काढणार. बघा बघा कसं गहू आहे, छान आहे. भरल्या पप्पानी गोण्या मला येवच तर.
कोणी भरायचं आपल्याला चालतं का नाही?
बघा सर बाबांनी, दादानी आणि यांनी गोण्या भरल्या. बरं झालं आम्हाला वरून येवच तर भरून घेतल्या सगळ्या. बघा आम्ही पाच जणींनी पाच गोण्या तोडल्या.
सहज
हा
दादा सांगा की इकडे या.
आता सोन्याची गाडी बोलावणार का तुम्ही?
पोपडू सोने नाही नाही ना.
हा का पोपट भाऊची येणार आहे का मग?
हम्म. म्हणजे या गाम्याला शेंगा भरा.
कोणला गुळ्यालाच देणार का?
मी सकाळी काय करतो, हम्म. नगरला पूर्ण शेंगा देऊन येतो माझ्या. हा न्या ना सर, बघा आता.
हे बघा आता ही शेंगा आहे ना, तर बाबा त्यांच्या मुलीला घेऊन नगरला जाणार आहे. बघा एवढं घमेलं त्यांना ठेवलंय. आणि आता गाडी आली का यांना गोण्या उचलून द्यावा लागते.
मम्मी काय कालून करीती ग?
मटण करायचे, पप्पानी मटण आणलंय.
आपला वाटाणा किती रुपयाने गेला?
बघा वाटाणा गेला बाबा तेवीस रुपयांनी. आपल्या टायमाला बरे बाजार कमी होत्यात.
हा.
काही तांबाट्याचं कॅरेट घेऊन गेलता, मग ती केवढ्याला गेलं रे?
ते काय नाही, लय महाग नाही गेलं, शंभर रुपयालाच दिलं. लय टोमॅटो आले ते, मग ते दिले शंभरलाच.
हा का? बरं आहे बाबा, आपल्या टायमाला सगळ्याचेच बाजार कमी होत्यात.
हा, सगळ्याचे.